भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा सिने अभि अभिनेत्री मेघा धाडे यांनी जी एम फाउंडेशनच्या भाजपा कार्यालयात भेट देऊन प्रकोष्ठच्या सदस्यांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी महापौर सीमा भोळे, महान महानगराध्यक्ष दीपक सूर्यवंशी, प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष पवन खंबायत, प्रदेश सदस्य योगेश शुक्ल, उदय भालेराव, भास्कर जुनागडे, सरिता तायडे, संजना तायडे, प्रशांत विस्पुते, अमोल चव्हाण, मालती जुनागडे, राहुल पवार आदींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
व्यक्तीच्या मनात असली पाहिजे. कुटुंब आणि व्यवसाय आणि ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला ओघाने आपल्याला कराव्याच लागतात, पण प्रत्येकाने राष्ट्राप्रतीची आपली जबाबदारी ही उचललीच पाहिजे आणि ती जबाबदारी उचलताना नेहमी आपल्याला अशा एका संघटनेशी जोडलेलं गेलं असलं पाहिजे जी या विचारां.
प्रसंगी त्यांचा बहिणाबाईंचा कविता कविता संग्रह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या हस्ते कोणी कोणाचं नसतं या शॉर्ट फिल्मचंही विमोचन करण्यात आलं.
आणि कसं होतं ना, म्हणजे इथं हे लोक छान काम करतातच आहे, पण माझ्यापर्यंत ते पोहोचत नव्हतं व्यवस्थित की काय काय चाललंय, कुठल्या गोष्टी चालल्या आहेत किंवा यांच्यापैकी कोणी संपर्कात नव्हतं. मग मी म्हटलं असं असून तर चालणार नाही, सगळ्यांना जाऊन भेटणं खूपच म आता तसं पश्चिम महाराष्ट्रातलं बघितलं ना तर ते लोक थेट खूप कनेक्टेड आहेत. आणि म्हणजे मी जेव्हा तिथं दौरा केला तेव्हा मी म्हटलं अरे यांना तर आपण रेग्युलरली मुंबईत सगळीकडे भेटतो, तर अधूनमधून तुम्ही पण कधीतरी प्रदेश ऑफिसला येत जा, भेटीगाठी घेत जा, सगळ्यांच्या वरिष्ठांच्या नजरेत पण राहा, जेणेकरून तुमची जेव्हा काही समस्या असेल तेव्हा पटकन तुम्हाला ते सोडवता येऊ शकते. सो
मॅडम, काय सांगाल तुम्ही आज इथल्या सांस्कृतिक प्रकोष्ठाला भेट दिली?
आज खरं इथल्या प्रकोष्ठाला भेट देण्याचं ही आजची पहिलीच वेळ. खरं तर सांस्कृतिक इथल्या क्षेत्राशी नातं माझं अगदी माझ्या जन्मापासूनचं आहे. माझी जन्मभूमीही आहे, कर्मभूमीही आहे आणि माझी स्वतःची सांस्कृतिक जी जोपासना झाली, जी वाढ झाली माझ्यात, ती इथूनच झालेली आहे. त्यामुळे आज जेव्हा इथल्या सांस्कृतिक क्षेत्राशी निगडीत सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी प्रकोष्ठाच्या निमित्ताने का होईना पण या सगळ्यांशी भेटण्याची जेव्हा आज संधी मिळाली तेव्हा खरंच खूप छान वाटलं. आणि आज इथं येण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे हेच आहे की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये आम्ही सगळेजण मिळून, सगळा सांस्कृतिक प्रकोष्ठ मिळून फादर बॉडीशी कसं संलग्न होऊन आम्हाला एकत्रित संघटित होऊन कसं काम करता येईल. त्यामुळे आजची आमची ही सगळ्यांची भेट ही नुसतीच एक तोंडओळख किंवा गप्पा गोष्टींचा कार्यक्रम नसून सगळ्यांनी संघटित होऊन कसं काम केलं पाहिजे पक्षासाठी, जेणेकरून पक्षातल्या कलाकारांना पण एक ऊर्जा मिळेल आणि पक्षासाठी सुद्धा ही एक जमेची बाजू होईल की इथले सगळे कलाकार, स्थानिक कलाकार जे जे सगळे स्थानिक इच्छुक जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी आम्ही कशी धडपड करून आम्ही त्यांच्या प्रचारामध्ये कसे आम्ही त्यांचा एक भाग होऊ या विषयावर आज आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. व तसेच आज सीमाताई भोळे आपल्या माजी महापौर इथल्या त्या होत्या, त्यानंतर दीपकदादा सूर्यवंशी होते महानगर प्रमुख, त्यांच्याशी सुद्धा आम्ही सगळ्यांनी चर्चा करून आज या गोष्टीवरती एक ठाम आमच्या सगळ्यांचं मत झालं की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन येणाऱ्या सगळ्या इलेक्शन काळाला सामोरं गेलं पाहिजे आणि क कशा पद्धतीची आपण रण रण निवडणुकांना कसं सामोरं जायचं या सगळ्या विषयावर आम्ही एक छान खेळीमेळीची अशी चर्चा आमची सगळ्यांची झाली आणि सगळ्यांनी एकमेकांना साथ देऊन पुढे जाण्याची ग्वाही दिली. त्यामुळे अतिशय आनंद होत आहे. इतके छान माणसं संघटनेला जोडली गेलेली आहेत, इतकी उत्तम कामगिरी सगळेजण करतायत, हे बघून मलाही खूप आनंद झाला आणि पुन्हा पुन्हा या सगळ्यांना मी भेटत राहीन याची मी त्यांना ग्वाही दिलीच आहे. आणि सांस्कृतिक प्रकोष्ठाच्या बाबतीत मी पक्षातल्या सगळ्या वरिष्ठांना हे सांगू इच्छिते की जिथे कमी तिथे आम्ही आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्हीही आमच्यासोबत कायम राहा आणि अशीच छान वाटचाल आपण पुढेही करत राहू. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
जळगावच्या रंगभूमीने खरंच आजपर्यंत जसं एका सुपीक जमिनीत सुपीक पीक येतं त्या पद्धतीनेच आजपर्यंत अतिशय कसदार आणि अतिशय उमदे कलाकार या इंडस्ट्रीला दिलेले आहेत. आणि मी म्हणेन की आम्हाला आम्ही हे जे आमची रंगभूमीशी आमची नाळ आहे इथल्या, ती आयुष्यात कधीच तुटू शकत नाही. एक आई आणि मुलगा पण जन्मानंतर नाळ तुटले की वेगळे होतात, पण आमची ही नाळ मरेस्तोर या रंगभूमीशी राहणार आहे जळगावच्या. माझं पहिलं सादरीकरण म्हणजे मी वयाच्या सहाव्या वर्षी पहिल्यांदा स्टेजवर आले. त्यानंतर <clears throat> बालनाट्यातला माझा सगळा जो प्रवास होत गेला, त्यानंतर राज्यनाट्य महोत्सवासाठी जेव्हा मी पहिल्यांदा राज्यनाट्य स्पर्धेला उतरले मुख्य नायिका म्हणून, तेव्हा अभिनयाचं रौप्य पदक पहिलं पारितोषिक मला मिळालं. या सगळ्या ज्या आठवणी आहे या माझ्यासाठी खरं माझ्या आयुष्यातल्या आनंदाची शिदोरी आहे माझ्यासाठी, जी मी कायम अशी जवळ अशी घट्ट बांधून ठेवली आहे माझ्या उराशी आणि हे नातं कधीच तुटू शकत नाही. या रंगभूमीने मला इतकं दिलं आहे इतकं दिलं आहे की मी आयुष्यात कितीही या रंगभूमीसाठी करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्याचे ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. आज मी जी कोणी आहे, जे काही आहे ते जळगावच्या या रंगभूमीमुळेच आहे आणि माझं हे नातं कायम घट्ट राहणार आहे या रंगभूमीशी.
आज मी या रंगभूमीवर इथल्या काम जरी करत नसले तरी आमचे इतर कलाकार रंगभूमी आता गाजवता आहेत आणि ती रंगभूमी गाजवता गाजवताच ते भारतीय जनता पक्षाचा सांस्कृतिक प्रकोष्ठाचंही काम माझ्यासोबत करता आहेत. त्यामुळे आमचं हे नातं कधी तुटण्याचा संबंधच येत नाही. आम्ही या न त्या प्रकारे, मी जरी व्यवसायाने आता मुंबईला असले तरी सांस्कृतिक प्रकोष्ठाच्या माध्यमातनं मी माझी नाळ अजूनही जोडून ठेवलेली आहे इथल्या रंगभूमीशी आणि या गोष्टीचा मला अतिशय सार्थ अभिमान आहे आणि आनंदही आहे.
धन्यवाद मॅडम.
Thank you.